नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत U-WIN पोर्टलमध्ये लाभार्थ्याच्या लसीकरणासंदर्भात चौथा टप्पा काय राहील, चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला काय शिकायला मिळेल या ठिकाणी आपण बघणार आहोत. याच्या आधी पहिला, दुसरा आणि तिसरा तीन टप्प्यांची एंट्री कशा पद्धतीने करायची या संदर्भात विशेष व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण सर्वांनी ते व्हिडिओ बघितले असेल आणि ते सगळी प्रक्रिया समजून घेतली असेल. जर आपण ते व्हिडिओ बघितले नसेल किंवा ती प्रक्रिया समजून घेतली नसेल तर आपण चौथ्या टप्प्याची एंट्री करू शकणार नाही. करिता सर्वांनी पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा हे व्हिडिओ बघावे आणि त्यामधील जी प्रक्रिया सांगितलेली आहे ती व्यवस्थित समजून घ्यावी, जेणेकरून आपल्याला चौथ्या टप्प्यामध्ये एंट्री करता येणार. तर ही एंट्री करण्याच्या आधी एक सूचना अशी आहे की U-WIN पोर्टलमध्ये जेव्हा कधी आपण एंट्री करणार तर आपल्याकडून जी एंट्री केली जाते ही एंट्री अचूक आहे याची खात्री करावी आणि मग नंतर ती आपण एंट्री पुढे करावी, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्रास सहन करावा लागणार नाही. ते U-WIN पोर्टलमध्ये एंट्री करण्याकरिता चौथा टप्पा म्हणजे नेमकं आपल्याला काय करावं लागेल, तर आज आपण लसीकरण सत्र आयोजित केले आणि त्या सत्रामध्ये लाभार्थ्यांना लसीकरण केले. मग आजच्या जो आपला लसीकरण सत्र आहे या सत्रादरम्यान जेवढं लसीकरण झालं त्या लसीकरणाची एंट्री कशी करायची त्यालाच आपण करंट vaccination म्हणतोय. हे करंट vaccination ची एंट्री कशी करायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, शिकणार आहोत. तर बघूया पुढे. तर ही एंट्री करण्याकरिता आपल्याला वॅक्सिनेटरची I D log in करावी लागेल. वॅक्सिनेटरची I D log in करण्याकरिता आपण वॅक्सिनेटरवाल्या यू आर एलचा वापर करून तिथे लॉग इन करू शकतो किंवा U-WIN application download करून त्या ठिकाणी सुद्धा आपण लॉग इन करून ही एंट्री करू शकतो. तर इथे आपण लॉग इन करूया. लॉग इन करण्याकरिता रजिस्टर्ड मोबाईल नंबर, वॅक्सिनेटरचे जे रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे, जर आपल्याला हा रजिस्टर्ड मोबाईल नंबर माहीत नसेल तर आपल्या आरोग्य संस्थेच्या आय डीमध्ये आप आपण स्टाफवर क्लिक केलं तर त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांची नावं दिसेल आणि त्या नावांच्या पुढे जो नंबर दिसते तो त्यांचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर राहील. ठीक आहे, तर ही I D आप हा नंबर या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे आणि मग पासवर्ड आपल्याला इथे लिहायचा आहे. पासवर्ड लिहिल्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर जेव्हा आपण क्लिक करू तर त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार आणि ती ओ टी पी आपल्याला इथे इन्सर्ट करायची आहे, या ठिकाणी लिहायची आहे आणि हे लिहिल्यानंतर लॉग इन बटनवर परत आपल्याला स्पर्श करायचा आहे. लॉग इन बटनवर स्पर्श केल्यानंतर होम पेज अशा पद्धतीनं ओपन होईल. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, सिलेक्ट फॅसिलिटी, आपली आरोग्य संस्था या ठिकाणी निवडायची आहे. आरोग्य संस्था निवडल्यानंतर ज्या लसीकरण सत्र स्थळामध्ये आपलं सत्र आज आयोजित केलं आहे तो सत्रस्थळ या ठिकाणी निवडायचा आहे. सत्रस्थळ निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीची माहिती दिसेल. जे सत्रस्थळ या सत्रस्थळामध्ये सत्र प्लॅन केलेलं असेल तर समजा या ठिकाणी प्लॅन केलेलं नसेल तर मग या ठिकाणी ब्लँक येणार किंवा नो रेकॉर्ड म्हणून आपल्याला दिसेल. तर हे प्लॅनिंग केलेलं असेल तेव्हाच आपल्याला या ठिकाणी दिसणार. तर हे प्लॅनिंग आपण सुरुवातीलाच करून घ्यायची आहे. मग इथे जेव्हा आपल्याला सत्र प्लॅन केलेलं दिसते तर त्या सत्राच्या नावावर म्हणजे इथे कुठेही आपल्याला स्पर्श करता येईल या बॉक्समध्ये इथे आपल्याला स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर इथे आपण बघू शकतोय स्टार्ट सेशन हा पर्याय आपल्याला दिसतोय. हा जो U-WIN मध्ये सत्र प्लॅन केलेला आहे त्याला आपल्याला सुरू करायचं आहे. तो सुरू करण्यासाठी स्टार्ट सेशनवर आपण क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर पुढील जो पर्याय आहे अशा पद्धतीने दिसते आणि इथे एक प्रश्न विचारते, खरंच तुम्हाला सत्र सुरू करायचं आहे का? या ठिकाणी आपण यस या बटनवर क्लिक करणार. जसं आपण यस बटनवर क्लिक केलं तर इथं बघू शकता सेशन हॅज स्टार्टेड. तर इथं आता स्टार्ट सेशनच्या ठिकाणी दुसरं बटन आले तो म्हणजे एंड सेशन. जेव्हापर्यंत लसीकरणाची एंट्री पूर्ण होत नाही, आज आपण जेवढे लसीकरण केले त्या सर्व लसीकरणाची एंट्री पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला या एंड सेशन या बटनवर चुकूनही क्लिक करायचं नाहीये, चुकूनही स्पर्श करायचा नाहीये, नाहीतर हा सेशन बंद होऊन जाईल आणि आपल्याला एंट्री करता येणार नाही. ठीक आहे, तर मग आता आपल्याला आजच्या लसीकरणाची एंट्री जर करायची असेल तर मग पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर याकरिता आपण काय करणार, ज्या लाभार्थीला आपण लसीकरण केलं आज, मग त्या लाभार्थीला U-WIN पोर्टलमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे. तर इथे सर्च करण्याकरिता काय प्रक्रिया आहे, फिल्टरवाला एक बटन दिलेला आहे. फिल्टरवाल्या बटनमधून आपल्याला जसं आपण फिल्टरवाल्या बटनवर क्लिक करू तर पुढे आपल्याकडे असा पर्याय येईल. इथे बघू शकतो आपण सर्च बाय आहे. सर्च बाय मध्ये आपण आधार नंबर, मोबाईल नंबर जे काही रेफरन्स आपल्याकडे आहे त्या नंबरनं सर्च करू शकतो. जर आपण वरती मोबाईल नंबर सिलेक्ट केला तर खाली सर्च नंबरमध्ये मोबाईल नंबर लिहायचा, वरती आधार कार्ड सिलेक्ट केलं तर खाली आपल्याला आधार नंबर लिहायचा आहे आणि मग नंतर अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पुढे अशा पद्धतीनं माहिती आपल्याला दिसेल, है ना. नंबर सर्च केल्यानंतर त्या नंबरनं जेवढे लाभार्थी रजिस्टर्ड आहे या ठिकाणी आपण बघू शकतो एक दोन तीन असे नावं लाभार्थ्यांचे आपल्याला दिसते. तर इथे अशा पद्धतीनं लाभार्थ्यांची माहिती आपल्याला दिसेल. समजा आपल्याला लाभार्थीला ए एन सी म्हणून डिक्लेअर करायचं असेल तर मग इथे एक छोटंसं सिम्बॉल दिसते, ही महिला आहे आणि ह्या महिलेला ए एन सी डिक्लेअर करायची असेल तर इथे एक हा चिन्ह दिसते, इथे क्लिक करून आपण त्यांना ए एन सी डिक्लेअर करू शकतो. पण आपण आज एका बाळाची एंट्री vaccination केलंय, लसीकरण केलंय, मग त्याला आपल्याला एंट्री करायची आहे. मग सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, जे आपण ऑनलाईन सत्र सुरू केलं त्या सत्रामध्ये त्या लाभार्थीला शेड्यूल म्हणून दाखवायचं आहे. तर शेड्यूल म्हणून दाखवण्यासाठी आपण पहिले लाभार्थीला सर्च केलं, लाभार्थीचं नाव या ठिकाणी दिसते. मग आपण काय करणार आता, यांना आपल्या सत्रामध्ये सामील करून घेणार. त्याकरिता आपल्याला काय करायचं आहे, इथे जे बटन दिसते या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे आपण बघू शकतोय की शेड्यूलमध्ये एक नंबर या ठिकाणी दिसते, म्हणजे हा लाभार्थी आपला जो ऑनलाईन सत्र आहे त्या सत्रामध्ये सामील झालेला आहे. आता आपण याची एंट्री करू शकणार. तर याची एंट्री करण्याकरिता आपल्याला याच्या नावावर क्लिक करायचं आहे. लाभार्थ्याच्या नावावर आपण या ठिकाणी क्लिक केलं, तर मग क्लिक केल्यानंतर एक मेंबर व्हेरिफिकेशनचा फॉर्म ओपन होते. तर मग या फॉर्ममध्ये आपल्याला काय करायचं आहे, मॅन्युअल व्हेरिफिकेशन या पर्यायावर आपल्याला निवडायचं आहे आणि मग पुढे कंटिन्यू करायचं आहे. इथे काहीच लिहायचं नाही, फक्त मॅन्युअल व्हेरिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे जेव्हा आपण बघू तर अशा पद्धतीनं माहिती ओपन होईल. इथं त्या लाभार्थ्याची सर्व माहिती आपल्याला दिसते. इथे आपल्याला जन्म वर्ष लिहायचं आहे. त्या लाभार्थीचा जन्म वर्ष आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि हे लिहि हे बरोबर लिहिल्याशिवाय लाभार्थीचा व्हेरिफिकेशन होणार नाही. हे आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी लिहायचं आहे. मग नंतर पुढे आपल्याला कंटिन्यू बटनवर स्पर्श करायचा आहे. जसं आपण कंटिन्यू केलं तर इथं आपण बघू शकतो मेंबर व्हेरीफाईड सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज आलेला आहे. तर हा लाभार्थी तोच आहे ज्याला आपण वॅक्सिनेट करतोय, याची खात्री या ठिकाणी झाली, म्हणजेच व्हेरीफाय झालं. मग आपण आता लसीकरणाची एंट्री करण्याकरिता कंटिन्यू करू शकतो. कंटिन्यू बटनवर क्लिक केलं तर पुढे आपण इथे बघू शकतो वरती लाभार्थ्याचं नाव, त्याचं जेंडर आणि त्याचं वय सुद्धा या ठिकाणी दिसते. तर या ठिकाणी health वॉर्ड दिसते. तर इथे जर ग्रामीण भाग असेल तर एल जी डी विलेज किंवा health विलेज दिसेल. तर त्या ठिकाणी आपल्याला तो एरिया, तो भाग, तो प्रभाग आपल्याला निवडायचा आहे आणि ते गाव निवडल्यानंतर पुढे जो पर्याय येते तो म्हणजे करंट vaccination. इथे आपल्याला करंट vaccination मध्ये एंट्री करायची आहे. बाजूला आपण बघू शकतो प्रीव्हियस vaccination वाला पण पर्याय इथे दिसतोय. प्रीव्हियस म्हणजे मागील लसीकरणाची एंट्री इथून अपडेट होते, तर याच्यामध्ये आपल्याला एंट्री करायची नाही. मागील लसीकरणाची एंट्री या टॅबमधून आपल्याला करता येते, पण आपण कोणती एंट्री करतोय, आज दिलेल्या लसीकरणाची एंट्री करतोय आणि आधी घेतलेल्या लसीकरणाची एंट्री सर्व अपडेट आहे म्हणून आपण आजची एंट्री करतोय. तर याकरिता आपण करंट vaccination वर क्लिक केले. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात असणे अनिवार्य आहे, ते म्हणजे प्रीव्हियस vaccination ची एंट्री झाली असेल तेव्हाच आपण आजची एंट्री करू शकणार. म्हणून पहिले आपण तिसऱ्या टप्प्यामधली एंट्री पूर्ण करावी, मग नंतर आपण चौथ्या टप्प्यात म्हणजे करंट vaccination मध्ये एंट्री करू शकतो. करंट vaccination वर क्लिक केलं, समजा आज तो लाभार्थी जेवढे वॅक्सिन घ्यायला आलाय ते सर्वचे सर्व वॅक्सिन आपण त्यांना देत असेल, समजा दीड महिन्यामध्ये आलं तर पाच वॅक्सिन आपण त्यांना देतोय, तर मग सर्वचे सर्व वॅक्सिन आपण त्यांना दिले असेल, इंजेक्शन टोच टोचतोय, तर मग अशा वेळेस आपण select all doses for which eligible या एका बटनवर आपण क्लिक केलं तर ऑटोमॅटिक हे सर्वचे सर्व सिलेक्ट होणार. समजा आपल्याकडे पाच पैकी एखादी लस नाही आहे, उपलब्ध नाही आहे, फक्त चारच देतोय, मग अशा वेळेस आपण एक एक करून सर्व याच्यावर निवडायचं आहे. जसं एक वॅक्सिन दिली, मग त्याच्यानंतर डोस कोणता आहे त्या डोसच्या नंबरवर सुद्धा आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने एक एक करून सर्व वॅक्सिन, जे जे वॅक्सिन आपण देतोय त्या सर्व वॅक्सिनवर आपल्याला टिक करायचं आहे. जे वॅक्सिन आपण दिली, जे लस आपण टोचली त्याच वॅक्सिनची एंट्री याच्यामध्ये करायची, जे दिली नाही त्याची एंट्री करायची नाही. मग नंतर एकदा आपल्याला खात्री करायची जेवढं आपण टिक केले सर्व माहिती बरोबर आहे. मग नंतर सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर पुढील जो पर्याय आहे त्याच्यामध्ये आपल्याला परत तपासून घेता येते की आपण जे एंट्री करतोय ते सर्व लसीनुसार आपल्याला डोज वाईज माहिती या ठिकाणी दिसते, हे तपासून घ्यायची. मग नंतर वॅक्सिनेट मेंबरवाला जो पर्याय आहे त्या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचा आहे. जेव्हा आपण वॅक्सिनेट मेंबरवर क्लिक करू तर इथं आपण बघू शकतो मेंबर वॅक्सिनेटेड सक्सेसफुली, इथे सुद्धा आपल्याला दिसेल वॅक्सिनेटेड मेंबर सक्सेसफुली. आणि एक पर्याय आपल्याला दिसते डाउनलोड एक्नॉलेजमेंट. बरेच बरेचदा आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करता येत नाही किंवा सर्टिफिकेट डाउनलोड होत नाही असे प्रश्न निर्माण होतात, तर ते सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड एक्नॉलेजमेंट या पर्यायावर आपल्याला निवडायचा आहे. याच्यावर जेव्हा आपण क्लिक करू तर अशा पद्धतीनं सर्टिफिकेट डाउनलोड होईल. तर हे आहे प्रक्रिया आजच्या लसीकरणाची एंट्री करण्यासंदर्भात. चौथ्या टप्प्याची एंट्री U-WIN पोर्टलमध्ये कशी करायची या संदर्भात आज आपण चर्चा केली. सर्व या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केले. तर आपण व्हिडिओला हळूहळू करून किंवा ब्रेक करून बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. धन्यवाद.